जळगाव शहरातील सेंट टेरेसा विद्यालयात जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभागाच्या वतीने बावन्नाव्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन आज दिनांक अठरा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हास्तरीय प्रदर्शन हे सुरुवातीमागून विद्यार्थी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर चमक दाखवून आपला पालकांचे आणि शाळेचे, जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करावे. जिल्हा परिषद शिक्षकांनी ड्रेस कोडचा वापर करण्याचे आवाहन. खुद पर भरोसा रखो, हर मुश्किल आसान होंगी. आज जो मेहनत करेंगे कल वही पहचान बनाएंगे, अशा शेरो शायरीने मंत्री गुलाबराव पाटील यांनी उपस्थितांची मने जिंकून घेतली. याप्रसंगी चोपड्याचे आमदार चंद्रकांत सोनवणे, डाएटचे प्राचार्य अनिल झोपे, जळगावचे शिक्षणाधिकारी माध्यमिकचे कल्पना चव्हाण, उपशिक्षणाधिकारी विकास पाटील, सचिन परदेशी, A R Shaikh, Ragini Chavan, N F Chaudhari, Narendra Sapkale, Ravindra Chavan, Dnyaneshwar Sonawane, Kishor Waykude, B D Dhadi, जिल्हा विज्ञान अध्यापक मंडळाचे अध्यक्ष किशोर राजे, सचिव सुनील वानखेडे, उपाध्यक्ष एस डी पाटील यांच्यासह शिक्षकांची व कर्मचाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी या विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी विविध कलाविष्कार सादर केले होते.
उत्तीर्ण झाले किंवा ज्यांना निवड झाली असे एक एकूण एकशे बेचाळीस उपकरणं जिल्हा स्तरावर आज आलेले आहे. याच्यामधूनच जे उपकरणं सिलेक्ट होतील ते राज्य स्तरावर जातील, जेणेकरून आपल्या मुलांमध्ये जे कलागुणांची सुप्त लाट असते ती बाहेर यावी, यांच्यामध्ये दडलेला वैज्ञानिक बाहेर यावा, शास्त्रज्ञ बाहेर यावा. अशा पद्धतीने ही बावन्न वर्षापासूनची परंपरा आहे की जिल्हा परिषद खाते या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करत असतं. त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी होतं. माननीय आमदार चंद्रकांत सोनवणे आम्ही दोघांनी ते उद्घाटन केलं. निश्चितपणाने त्यावेळेची शाळेची उपकरणं, त्यावेळेची शाळेची आपल्याला असलेली साधनं आणि आताची साधनं म्हणजे सगळं बदललेलं आहे, जग बदललं आहे. त्यामुळे आपलं आपले वडीलही बदलले, आता आपल्या शाळाही बदलल्या आहे, आपल्या सगळ्या गोष्टी बदलल्या आहे. त्यामुळे त्या शाळेच्या मागच्या काळातली जीवनाची आठवण आली आणि ती शाळेच्या कार्यक्रमात मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला.